नमस्कार, मी कुणाल पानसरे. आमची माणूस फाउंडेशन गेली बरीच वर्ष कार्यरत आहे. राज्यनाट्य संस्था आहे आमची. आम्ही गेली बरीच वर्ष दोन अंकी नाटक करत आहोत. यावर्षी आमचं माणूस फाउंडेशनतर्फे the feeling paradox हे नाटक प्राथमिक द्वितीय आलेलं आहे. तसंच राज्यनाट्य पूर्ण महाराष्ट्रातून हे आमचं प्राथमिकला सॉरी फायनलला पहिलं आलेलं नाटक आहे. या नाटकाचे लेखक आहे डॉक्टर सोमनाथ सोनवलकर, दिग्दर्शकसुद्धा डॉक्टर सोमनाथ सोनवलकर आहे. आमची अशी पूर्ण टीम आहे. या नाटकाचं सांगायचं झालं तर आता आपण सगळ्यांना माहीतच असेल की आता सगळं रोबोटिक होत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सगळं होत आहे. त्या अनुषंगाने हे नाटक लेखकाने लिहिलेलं आहे. आता हे माझे सहकारी आहे, ते त्यांचे दोन शब्द मांडतील.
ठीक आहे, मी ग्रेगरी फर्नांडिस, मी ह्या संस्थेचाच एक भाग आहे. नाटक लिहिण्यापासून ते पूर्ण दिग्दर्शन करण्यापर्यंत डॉक्टर सोमनाथ सोनवलकर यांच्यासोबतच आम्ही होतो. आणि नाटक हे नवीन फिलिंग पॅराडॉक्स हे इमोशन हरवत चाललेला माणूस त्यावर आधारित आहे. आणि एक मी खूप काय.
नमस्कार. माणूस फाउंडेशन निर्मित the feeling paradox या नाटकाला प्राथमिक फेरीत द्वितीय पारितोषिक मिळालं, याचा मला खूप खूप आनंद होतोय. त्याचबरोबर दिग्दर्शक अभिनयासाठी पारितोषिकं मिळाले, त्याचबरोबर रंगभूषेसाठी सुद्धा आम्हाला पुरस्कार प्राप्त झाला आहे. अंतिम फेरीत आम्हाला या नाटकासाठी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालं आहे. त्यात आम्हाला तिघांनासुद्धा अभिनयाचं पारितोषिक मिळालेलं आहे, त्याचबरोबर दिग्दर्शनाचं पारितोषिक मिळालं आहे. डॉक्टर सोमनाथ सोनवलकर यांनी 2034चं ॲडव्हान्स नाटक हे लिहिलेलं आहे, अगदी की AI रोबोटवर, की माणूस इमोशन्स कसे हरवत चालला आहे आणि अतिशय इंटरेस्टिंग असा विषय आहे. जेव्हा केव्हा प्रयोग लागेल या नाटकाचा तेव्हा जरूर जरूर नाटक बघायला या. Thank you.
आणि लवकरच आम्ही या आमच्या नाटकाचे पूर्ण मुंबईभर तसेच महाराष्ट्रभर प्रयोग लावण्याचा प्रयत्न करत आहोत, तर नक्की या. Thank you.